ब्लॉगिंगचा विषय तरी आपण निवडलेला आहे. कोणत्याही एखाद्या ब्लॉगिंगचा विषय निवडला असाल तर त्या ब्लॉगिंगचा विषय निवडल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय येते म्हणजे ते ब्लॉगिंगला सुरुवात कशी करायची. आज आपले दोन स्टेप झाले, ब्लॉगिंग काय समजून घेतलं, ब्लॉगिंगचा विषय निवडला आणि त्याच्यानंतर चा जो स्टेप येतो तो स्टेप म्हणजे आपण ब्लॉगिंगची सुरुवात कशी करायची. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ब्लॉगिंगची सुरुवात करायला तुमच्याकडे असावी लागते एक मेल I D. तर मेल I D कसं क्रिएट करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी मी माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो. आता मी माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आलो. इथे आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तुमचे जो काही बघा, तुमच्याकडे जर मोबाईल असेल मोबाईलवरती सुद्धा ब्लॉगिंग करता येतं. मोबाईलवरती जाऊन तुम्ही फक्त मेल I D create करा. मेल I D create करणं खूप मोठा गोष्ट नाही, खूप सोपी गोष्ट आहे. माझ्या अनेक व्हिडिओद्वारे मी तुम्हाला मेल I D create करायला सांगितलं आहे. तर मेल I D create करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला इथं जायचं आहे आणि या सेक्शन्सला गेल्यानंतर तुम्ही इथे ॲड गेल्यानंतर इथे साइन इन करा. साइन इन केल्यानंतर तुम्हाला इथे एक असा सेक्शन्स येतो गुगलचा आणि इथे आल्यानंतर तुम्हाला क्रिएट अकाउंट करायचा आहे. अकाउंट क्रिएट करायचं तर तुम्ही तुमच्या पर्सनल यूजसाठी करा. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं नाव सांगा, जसं की आता मी माझं मी नाव लिहिलं आता संदीप आणि त्यानंतर मी इथे लिहिलं पाटील. ओके, त्यानंतर मी नेक्स्ट केलं आणि त्याच्यानंतर मी इथं मंथ टाकलं. ज्या मंथ जो तुमचा आहे तो तुम्ही टाका इथे. जसं की मी इथे मी दोन नोव्हेंबर टाकलं, मी इथे टाकतो पाच नोव्हेंबर टाकतो. त्याच्यानंतर इयर टाकतो एकोणीसशे ब्याण्णव टाकतो. ओके, तर त्यानंतर जेंडर मेल, त्या हे सर्व तुम्ही भरा, फिलअप करा. त्यानंतर नेक्स्ट करा. त्याच्यानंतर एक मेल I D तुम्हाला क्रिएट करावं लागतं. तर मी इथं लिहितो Patil Sandeep one two three असं मी टाकतो, जस्ट आता मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी. आणि त्यानंतर मी नेक्स्ट करतो. तर हे युजर नेम ऑलरेडी कोणीतरी घेतलेलं आहे, तर मी इथं चेंज करतो, वन फोर थ्री टाकतो. हा पण युजर नेम कोणीतरी घेतलेला असेल. असे तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात इथे. तर तुम्हाला काय करावं लागेल, थोडंसं जे अवेलेबल आहेत ते तुम्हाला वापरावं लागेल. तर इथे कसं मेल I D create करतो, जसं की आता मराठीच करतो, मराठी Marathi Abhiman नाही, Marathi Abhiman आहे का मेल I D available? तर Marathi Abhiman थ्री नाईन हा एक मेल I D available आहे. तर मी बघा, मेल I D create करण्यासाठी तुम्ही एक असं कोणतं तरी एक नाव टाका, ते तुम्ही चेंजेस वगैरे करा, तुम्हाला थोडंसं टाईम लागेलच इथे. Marathi Abhiman थ्री नाईन्स हे तुमच्याकडे अवेलेबल आहे. तर मी इथं नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारतात. पासवर्ड तुम्ही काही टाका, तुम्हाला जे काय वाटतं ते.
मी इथे सहा आकडी पासवर्ड टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर मी इथे नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही आठ आकडी पासवर्ड टाकायला सांगितलं तर तिथं मी इथे आठ आकडी टाकतो. तुम्ही नंबर पण टाकू शकता किंवा पासवर्ड थोडंसं स्ट्रॉंग टाका जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर तुम्ही इथे विचारतात पासवर्ड असं टाकायचं, त्यानंतर मी नेक्स्ट केलं. तुमचा फोन नंबर असेल तर तुम्ही फोन नंबर टाका आणि त्याच्यानंतरच मी इथे नेक्स्ट करतो. आता हे सर्व केल्यानंतरच तुम्हाला जसं की आता मेल I D वगैरे क्रिएट केला, this phone number has been use to the many times, तर मग तुम्हाला एक असा फोन नंबर वापरावा लागेल, नाहीतर तुम्हाला स्किप करता येतं तर तुम्ही स्किप करू शकता. तर मी इथे नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला गुगलचा एक कोड येईल. तर मला इथं गुगलचा कोड आला आहे, तो गुगलचा कोड मी इथं टाकतोय. ठीक आहे, मी इतकं टाकलं, त्यानंतर मी नेक्स्ट केलं. नेक्स्ट केल्यानंतर तुमचा रिकव्हरी एक ईमेल ॲड्रेस आहे, तर तो ईमेल ॲड्रेस तुम्ही इथे टाकू शकता जर असेल तर, नसेल तर तुम्ही स्किप करा. स्किप करायचं पण ऑप्शन्स आहे इथं. Marathi Abhiman थ्री नाईन्स आणि रिकव्हरी मोबाईल नंबर्स तुम्हाला इथं दिलेला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमचं पासवर्ड माहीत करावं लागेल. जे काही पासवर्ड तुम्ही सिलेक्ट केलात तो पासवर्ड तुम्ही पाहायचा, त्यानंतर तुम्ही नेक्स्ट करायचा आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही इथे टर्म्स अँड कंडिशन्स येतात, खाली तुम्हाला ॲग्री करायचं आहे. ॲग्री केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. हे तुम्ही स्टेप फॉलो केल्यानंतर तुम्ही तुमचं पहिल्यांदा एक मेल I D create करणं खूप गरजेचं आहे. एकदा मेल I D create केलात तर पुढे तुम्हाला पुढचं म्हणजे ब्लॉगिंगचा काही स्टेप असेल ते स्टेप मी तुम्हाला सांगतो. इथे मी स्किप करतो आणि तुमचं एक मेल I D create झालं. मेल I D create झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता या साईडला हे नऊ डॉट्स दिसतात. इथं क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला भरपूर सारे मटेरियल गुगलचं दिसतं. आता याच्यामध्ये काय आहे, अकाउंट आहे, सर्च आहे, मॅप्स आहे. तुम्ही इथून यूट्यूबला पण जाऊ शकता. त्याचनंतर तुम्ही प्ले स्टोअर ओपन करू शकता. तुमचं जीमेल अकाउंट्स तुम्हाला इथून ओपन करू शकता. तुम्ही एखादा गुगल मीट्स करायचं असेल तर तुम्ही इथून करू शकता. त्याचबरोबर तुम्ही ड्राईव्ह म्हणजे तुमच्या ड्राईव्हवरती तुमचा फोटो वगैरे स्टोअर करून ठेवायचा तर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला काही डॉक्युमेंट्स करायचे असतील जसं की वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट्स वगैरे, तर ते तुम्ही सद सर्व गुगलवरती करू शकता.
त्यानंतर शीट्स ओपन करू शकता, स्लाइड्स ओपन करू शकता, हे सर्व गोष्टी तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर तुम्ही ब्लॉगरला जाऊन ब्लॉगिंग करू शकता. तर हे ब्लॉगर काय आहे तुम्हाला मी पहिल्यांदा ते सांगतो. ब्लॉगिंग करण्यासाठी दोन ऑप्शन्स आहेत. एक आहे गुगलचा प्लॅटफॉर्म ब्लॉगिंग आणि दुसरा आपला ऑप्शन आहे वर्डप्रेस. आता या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. फक्त आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त मेल I D create करायला शिकवलो आणि मेल I D create केल्यानंतर आपण आता पुढचं एक ब्लॉगिंग आणि ब्लॉगरमध्ये काय फरक आहे ते सांगेल आणि त्याच्यानंतर मी सांगेल की डोमेन्स घेऊन आपण ब्लॉगरला आणि ब्लॉगिंगला कसं सुरू करू शकतो. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.